रामनवमीच्या दिवशी करा हे सोपे उपाय, दूर होतील आयुष्यातील संकटे. नंबर एक, धनप्राप्तीसाठी हे उपाय करा. रामनवमीला संध्याकाळी लाल वस्त्र घ्या. त्यानंतर त्या लाल कपड्यात अकरा गोमती चक्र, अकरा कवड्या, अकरा लवंगा आणि अकरा बत्ताशे बांधून ते वस्त्र लक्ष्मी आणि भगवान रामाला अर्पण करा. ह्या दरम्यान एका भांड्यात पाणी घेऊन रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो असा विश्वास आहे. नंबर दोन, रोगमुक्त होण्यासाठी जर तुम्हाला रोगापासून मुक्त व्हायचे असेल तर रामनवमीच्या संध्याकाळी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचा पाठ करा. असे केल्याने रोगापासून आराम मिळू शकतो. नंबर तीन, आनंद आणि शांतीसाठी कुटुंबात सुख शांती नांदण्यासाठी राम दरबारासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. या दरम्यान श्रीराम जय राम जय जय राम ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नंबर चार, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी उपाय. जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडथळे येत असतील तर रामनवमीच्या संध्याकाळी तुम्ही भगवान रामांना चंदन अर्पण करू शकता. असे केल्याने अडथळे दूर होऊ शकता. नंबर पाच, जर व्यक्तीच्या जीवनातील कोणत्याही मोठ्या समस्येने त्रस्त असेल तर त्यांनी दिवसातून तीन वेळा श्री रामचंद्र कृपाळू भजू मन भगवान श्री रामाच्या मंदिरात किंवा त्यांच्या चित्रासमोर बसून म्हणावे. यामुळे मोठ्या समस्याही दूर होतात. नंबर सहा, रामनवमीच्या दिवशी कोणत्याही स्त्रीने पत्नी रात्री खीर बनवावी आणि ती खीर एक तास चंद्रप्रकाशात ठेवावी. मग पती पत्नीने दोघे मिळून खीर खातात. ह्या उपायाने दोघांमधील अंतर दूर होते, प्रेम वाढते आणि त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होते. नंबर सात, रामनवमीच्या दिवशी एका भांड्यात गंगाजल किंवा पाणी घेऊन ओम श्री ह्रीं क्लीम रामचंद्राय श्री नमः ह्या रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून ते पाणी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडावे तर वास्तुदोष आणि भूतप्रेत दूर होतात. घरातील भूत, वाईट नजर, व्यवस्थेतील अडथळे इत्यादी दूर होतात. हा उपाय तुम्ही तुमच्या ऑफिस, दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणीही करू शकता.
नंबर आठ, ज्या गृहस्थांना ह्या कठीण मंत्राचा जप करता येत नाही त्यांनी दररोज भगवान रामाची स्तुती श्री रामचंद्र कृपाळू भजु मन करावी. पौराणिक शास्त्रानुसार भगवान श्रीरामाची ही स्तुती गायनाने जीवनात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. रामनवमीच्या दिवशी जवळच्या राम मंदिरात जा, जिथे भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर भगव्या रंगाचा ध्वज मंदिराच्या पुजाऱ्याला दान करा. शक्य असल्यास हा ध्वज मंदिराच्या शिखरावर लावा. असे केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते. नंबर नऊ, रामनवमीच्या दिवशी भगवान राम आणि माता सीता यांना कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करावा. ह्या दुधात थोडेसे केशर घाला. ह्या दुधाने श्रीराम आणि देवी सीता यांना अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. ह्या दुधाने अभिषेक करताना श्रीरामाच्या मंत्राचा जप करत राहा. हा उपाय केल्याने आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता असते. नंबर दहा, रामनवमीच्या दिवशी आपल्या घरी किंवा राम मंदिरात जाऊन भगवान श्रीरामाची पूर्ण विधिपूर्वक पूजा करा. यानंतर श्रीराम राम रमेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वराने तुळशीच्या माळाने ह्या मंत्राचा पाच वेळा जप करा. हा उपाय केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नंबर अकरा, भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर त्यांना गाईच्या दुधापासून बनवलेली केशर मिश्रित खीर अर्पण करा. पूजेनंतर संपूर्ण कुटुंबाने मिळून ही खीर खावी. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम वाढते. ह्या उपायाने कुटुंबात सुरू असलेले वाद मिटतात. नंबर बारा, रामनवमीला भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. शास्त्रात भगवान विष्णूचे वर्णन पितांबरधारी म्हणजेच पिवळे वस्त्र परिधान करणारा असे केले आहे. भगवान श्रीराम हे विष्णूचे अवतार आहेत, म्हणून आज त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करा आणि नंतर हे वस्त्र ब्राह्मणाला दान करा. ह्या उपायाने घरात सुख समृद्धी येते. नंबर तेरा, श्रीरामाची स्तुती केल्याने कामात यश मिळते. पूजेच्या वेळी याचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. नंबर चौदा, जर तुमचे वैवाहिक जीवन सुखी नसेल तर रामनवमीच्या दिवशी पती पत्नीने मिळून भगवान राम आणि माता सीतेची पूजा करावी. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो.